नमस्ते मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तलाठी भरती संदर्भात एक धक्कादायक बातमी आलेली आहे, आपण पाहूया. जो तलाठी भरतीचा पेपर झालेला होता ऑनलाईन, त्यामध्ये कशा प्रकारचा गैरप्रकार झालेला आहे आपण तो पाहणार आहे आणि ती पेपरला बातमी आलेली आहे. तलाठी परीक्षेत गैरप्रकार, संगणक हॅक करून दिला पेपर, तर चौकशीनंतर धक्कादायक प्रकार उजेडात. सविस्तर बातमी पाहूया. धाराशिवमधील ही बातमी आहे. तलाठी भरतीच्या ऑनलाईन परीक्षेत चक्क संगणक हॅक करून पेपर दिल्याचा धक्कादायक प्रकार धाराशिव जिल्ह्यात उघडकीस आला आहे. चौकशीअंती प्रथमदर्शनी दोषी आढळून आलेल्या विरोधात गुन्हा नोंदवण्यासाठी बुधवारी रात्री उशिरा महसूलचे अधिकारी पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. मात्र रात्री 10:30 वाजेपर्यंत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरूच होती. 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2023 या कालावधीत धाराशिव जिल्ह्यात तलाठी भरती प्रक्रिया पार पडली. यासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत लातूर येथील एका सेंटर चालकाच्या मदतीने येथील संगणक हॅक करून पेपर सोडवण्यात आला. प्रश्नाच्या योग्य उत्तरासमोर टिक करण्यासाठी वापरला जाणारा कर्सर लातूर येथून ऑपरेट केला जात होता असे सूत्रांकडून सांगण्यात आले. या प्रकरणाची चौकशी झाली असता संबंधित दोघा परीक्षार्थींची नावे समोर आली. तसेच संगणक हॅक करण्यामध्ये सहभाग असलेल्यांचाही माग गवसला. यानंतर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी बुधवारी रात्री पोलीस ठाणे गाठले. रात्री 10:30 वाजेपर्यंत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली नव्हती. तलाठी भरतीच्या ऑनलाईन परीक्षेत संगणक हॅक करून पेपर दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. आपल्याला पहा किती धक्कादायक बातमी आहे की तलाठी परीक्षेत कशा प्रकारचा गैरप्रकार झालेला आहे. या अगोदर सुद्धा आपल्याला माहीतच असेल की वन विभागामध्ये ज्यांना 60-70 मार्क होते त्यांना तलाठी भरतीमध्ये 200, 210 अशा प्रकारचे 200च्या आसपास सुद्धा मार्क पडलेले आहेत आणि ते टॉपर आहेत. अशा प्रकारची आपण अगोदरच माहिती पाहिलेली आहे. तर याबाबत आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.